चेंबूर पांजरापोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज Mumbai च्या प्रवेशद्वारी गेली 19 वर्षापासून Republican Party of India Athawale संलग्न कलाकुंज मित्र मंडळाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांच्या नेतृत्वाखाली भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. त्याप्रमाणे यंदाही Republican Party of India Athawale संलग्न कलाकुंज मित्र मंडळाच्या वतीने दहीहंडी उत्सव 2025चे शानदार आयोजन करण्यात आले होते. यावेळी मराठमोळा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश मातेकर, शिवसेना आमदार तुकाराम काते, RPIचे महाराष्ट्र महासचिव गौतम सोनावणे, Mumbai अध्यक्ष सिद्धार्थ कासारे आदी उपस्थित होते.
Mumbai मध्ये RPIची नंबर 1 दहीहंडी दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी साजरा होत आहेत, काय सांगणार आहे?
Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली दरवर्षाप्रमाणे या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून संजय डोळसे आणि त्यांचे सहकारी दहीहंडीचा हा गणेश आपला उत्सव अत्यंत उत्साहाने साजरा करत आलेले आहे. गेले कित्येक वर्षापासून हजारो इथं म्हणजे या सगळ्या लोक या याच्यामध्ये सामील होतात आणि हा दहीहंडीचा हा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने साजरा करत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ India चे सगळे कार्यकर्ते Mumbai शहरातील या ठिकाणी उपस्थित राहतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो विचार आहे की या देशाचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, त्या देशाला सगळे सर्व धर्म समभावाची जो वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने दिलेला आहे, तो वारसा संजय डोळसे रिपब्लिकन पक्षाच्या नावाने चालवत आहे. मी रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा सरचिटणीस या नात्याने संजय डोळसे आणि त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी जे दहीहंडीसाठी उपस्थित राहिले गोपाळ आहेत, बाळ गोपाळ आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या वर्षी मोठ्या प्रमाणे दहीहंडी साजरा होत, काय सांगणार?
रिपब्लिकन पार्टी ऑफ India नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 19 वर्ष या ठिकाणी Mumbai च्या प्रवेशद्वारावरती हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. आणि ते रामदासजी आठवले साहेब यांची संकल्पना असते सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन पक्षांना पुढे कसं नेता येईल हे आठवले साहेबांचा आम्ही मार्गदर्शन घेऊन हा कार्यक्रम आम्ही 19 वर्ष झाली साजरा करत आहोत.
कोण कोण मोठे नेते आले आहेत आणि कोण कोण येणार आहे?
मोठ्या नेत्यांपैकी आता आपल्याकडे स्थानिक आमदार चेंबूरचे तुकाराम काते साहेब आलेत, आमचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी मंत्री अविनाशजी मातेकर साहेब आलेत, Mumbai चे आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस गौतम भाऊ सोनवणे आले आहेत. मोठे नेते आमच्याकडे बऱ्यापैकी आले आहेत आणि आता DCM सुद्धा येण्याचे चान्सेस आहेत.
मग काय कार्यक्रम आपण ठेवलेला आहे या निमित्ताने?
नाही, या निमित्त आम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, गोविंद पथकांना जेवणाची वाटप आहे, पाण्याची सोय केलेली आहे आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे आणि आनंद अतिशय आनंदामध्ये मुंबईच्या प्रवेशद्वारावरती हा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत.
नेमकी सकाळपासून किती मंडळ येऊन आता सलामी दिले?
सकाळपासून आतापर्यंत कमीत कमी 210 ते 215 मंडळ आमच्या याला लिहून गेलेले आहेत.
शेवटपर्यंत किती मंडळ येतील?
अंदाज तर 350, 325चा आहे, पण पावसाचं वातावरण आज दिवसभर मुसळधार पाऊस बरसत असल्या कारणास्तव मंडळाचे जे तरुण मुलं आहेत त्यांचे हात वगैरे हे सर्व झाले, त्यामुळे मंडळाची संख्या कमी होत चाललेली आहे. जोरावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ India ची मोठी दहीहंडी या ठिकाणी निळी दहीहंडी साजरी केली जाते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ India केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांचे जिल्हा अध्यक्ष दक्षिण Mumbai जिल्ह्याचे संजय डोळसे यांचं जे मंडळ आहे कृष्णकुंज, कृष्ण कलाकुंज ते सालाबादाप्रमाणे दहीहंडीचा कार्यक्रम सालाबाद करत असतात. त्यावेळी आजचा प्रसंग उपयोगी महाराष्ट्र सर्जन आमचे गौतम भाऊ सोनवणे आहेत, साहेबराव ससाने आहेत, परत गजाको साहेब, महादेव साहेब कुठे आहेत? महादेव साळवे आहेत का? महादेव साळवे आहेत, सुभाष साळवे आहेत आणि पठाणजी आहेत. खरं म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ India ची Mumbai मध्ये मोठी दहीहंडी चेंबूर या ठिकाणी, पांजरापोळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी होते. आणि ह्याचप्रमाणे ह्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये गोकुलाष्टमीच्या निमित्त ही दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात संजय डोळसे या विभागाचे जिल्हा अध्यक्ष आहेत RPIचे, ते हा दहीहंडीचा उत्सव गोकुलाष्टमी हा चांगल्या पद्धतीने साजरा करतात. त्यावेळी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं दहीहंडी उत्सवाला आणि गोकुलाष्टमी निमित्त सर्व महाराष्ट्र सर्व बंधूंना हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।